नमस्कार, स्वागत आहे आपले KalaKalpana यूट्यूब चॅनलमध्ये. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बॉक्स पट्टीची शॉपिंग बॅग आणि दोन प्रकारचं पॅचवर्क पाहायला मिळणार आहे. मी ही एक इथं एक छानपैकी शॉपिंग बॅग शिवली आहे आणि या पिशवीला मी पॅचवर्क केलं आहे. म्हणजे मला या पिशवीची ऑर्डर होती, तर एका बाजूला मी हे पॅचवर्क केलं आहे आणि मग त्या ताईंना मी याचा फोटो पाठवला, परंतु त्यांना पिशवीच्या दुसऱ्याही बाजूला पॅचवर्क करून हवं होतं. मग मी पिशवीच्या दुसऱ्याही बाजूला वेगळ्या प्रकारचं पॅचवर्क केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छोट्या छोट्या तुकड्यांपासून असं पॅचवर्क केलेलं आहे आणि इकडच्या साईडची डिझाईनसुद्धा खूप उत्तम झालेली आहे. आता कोणतंही पॅचवर्क करायचं एक टेक्निक असतं मैत्रिणींनो, म्हणजे आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारे असं पॅचवर्क करू शकतो. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी पॅचवर्कचे दोन तीन प्रकारचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ज्यांना अजिबातच पॅचवर्क येत नाही त्या मैत्रिणींसाठी ते व्हिडिओ खूप उपयोगी आहेत. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मी अगदी सोप्या पद्धतीने पॅचवर्क कसं करायचं हे सांगितलेलं आहे. आता या पिशवीला मी दोन वेगवेगळ्या प्रकारे पॅचवर्क केलेलं आहे, तर हेच टेक्निक जर तुम्हाला पाहायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. असं हे पॅचवर्क आपण दोन प्रकारे करू शकतो. म्हणजे इथं मी एका वेगळ्या कापडाच्या तुकड्यावर पॅचवर्क करून त्याला बाजूने पायपिंग केलेली आहे, किंवा आपण डायरेक्ट कापडावरही पॅचवर्क करू शकतो. असं हे पॅचवर्क करून आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू बनवू शकतो आणि अशा या पॅचवर्कच्या वस्तूंना बाजारामध्ये सध्या मागणी आहे आणि याचे भरपूर पैसेही येतात. तर आप असं पॅचवर्क करून आपण पिलो कव्हर्स, टेबल रनर्स किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या शोल्डर बॅग, पर्स बनवू शकतो. आता मला याच्या बॅगची ऑर्डर आहे, याच ताईंनी माझ्याकडून यापूर्वी पाच सहा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पॅचवर्कच्या पिशव्या घेतलेल्या आहेत आणि त्यांनी मला पुन्हा अशा दोन पिशव्यांची ऑर्डर दिली आहे. यापूर्वी ज्या मी पॅचवर्कच्या पिशव्या शिवल्या होत्या त्याचे मला काही व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, परंतु त्या पिशव्यांचे एक मिनिटांचे शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही नक्की पहा. आता या पिशवीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या पिशवीला बाजूने मी पट्टी करून बॉक्स टाईप केलेली आहे. म्हणजे असं बॉक्स पट्टी बाजूने शिवली की याच्यामध्ये सामान भरपूर बसतं. चला तर मग या पिशवीचा मी संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या खाली भरपूर तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स येऊ द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझा येणारा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहत आहात तेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत. चला तर भेटूयात मग लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा. धन्यवाद.